जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आज सायंकाळी 5 वाजेपासूनच अवकाळी पावसाला सुरुवात झाली असून, नंदुरबार शहरासहजिल्ह्यातील विविधभागातअवकाळी पावसाने थैमान घातले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांसह विविध ठिकाणी नागरी वस्ती, त्याचप्रमाणे शेतमालाचेही नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे. एकंदरीतच नंदुरबार जिल्ह्यात मागील गेल्या 4 ते 5 दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान घातल्यामुळे जिल्ह्याभरातील ठिकठिकाणी शेतकऱ्यांचे तसेच शेतीमालाचे त्याचप्रमाणे नागरिकांच्या मालमत्तेचे देखील नुकसान झाल्याचे समोर आले आहे. तर पाऊस सुरू असल्यादरम्यान जिल्ह्यात ठिकठिकाणी विद्युत पुरवठा खंडित होऊन नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. एकंदरीतच हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार 9 मे पर्यंत अवकाळी पाऊस पडणार असल्याचे घोषित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने जिल्हाभरात मागील गेल्या आठवड्याभरापासून अवकाळी पावसाने थैमान घातले असून, मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे तसेच नागरिकांच्या मालमत्तेचे नुकसान झाल्याचे समोर येत आहे. परंतु अद्यापपर्यंत प्रशासनाकडून अवकाळी पावसामुळे नुकसान झाल्याचा आकडा समोर न आल्याने या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांसह नागरी वस्तीत किती नुकसान झाले आहे हे अद्यापही स्पष्ट झाले नाही. तर येत्या आठवड्याभरात प्रशासनाकडून संपूर्ण अवकाळी पाऊस होऊन नुकसान झालेल्या भागाचे पंचनामा झाल्यानंतर प्रत्यक्षात या अवकाळी पावसामुळे किती नुकसान झाले आहे याची स्पष्टता समोर येणार आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.